नमस्कार, स्वागत आहे Dipali's Kitchenमध्ये. आज आपण झटपट असे मेदूवडे बनवणार आहे. अगदी ब्रेकफास्टसाठी पोटभरीचा हा नाश्ता आहे. हे मेदूवडे मी रव्यापासून बनवले आहे आणि खायला खूप भन्नाट झाले आहे, अगदी जाळीदार झाले आहे. बाहेरून अगदी क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट जाळीदार असे रव्याचे आपण मेदूवडे बनवलेले आहे. त्याचबरोबर त्यासाठी त्यासोबत खायला मी चटणी देखील बनवली आहे. अगदी टेस्टी लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगाल. चला तर मग कृतीकडे वळूया. इथे मी एका पॅनमध्ये एक कप पाणी घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमच मीठ टाकलं आहे आणि अर्धा चमच तेल टाकलं आहे. छान पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक कप मेजरमेंट पाणी आहे तर अर्धा कप मी इथे रवा घेतलेला आहे. रवा कोणताही चालतो, जाड असो बारीक कोणताही घेतला तरी चालेल. मी ज्या पद्धतीने टाकत आहे त्या पद्धतीने आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. असं अशी केल्याने काय होतं की रव्याच्या काही गुठळ्या वगैरे काहीच बनत नाही. छान असा सॉफ्ट आपला रवा शिजला जातो. दोन तीन मिनिटं परतवल्यानंतरला साधारण दोन तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. घट्टसर आपला डो हा तयार होतो. अगदी घट्ट झालेला आहे बघा. आणि याच्यावर आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. साधारण पाच किंवा सात मिनिटं झाकण ठेवून द्यायचं आहे. मंद आचेवर याला वाफेने आपल्या रव्याला शिजून घ्यायचं आहे. रवा अगदी सॉफ्ट होतो आणि झाकण ठेवल्यानंतर आपल्याला पाच मिनिटं इथे ठेवायचं आहे किंवा सात मिनिटं तुम्ही ठेवू शकता. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पाच एक मिनिटं अजून याला ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला रवा हा शिजला जातो. रव्याचं कच्चं पण निघून जाते. आणि आता रव्याला एका पसरट भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये याला काढून घ्यायचं आहे. पसरट भांड्यामध्ये काढल्यामुळे हा रवा लवकर थंड होतो आणि छान आपला डो तयार होतो. आपला रवा आता असंच थंड होऊ द्यायचा आहे. पाच दहा मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा वाटी दही टाकायचं आहे. त्यानंतर हिरवी आणि लाल मिरची मी इथे कापून बारीक चिरलेली आहे. थोडंसं कोथिंबीर टाकायचं आहे आणि इथे तुम्हाला कढीपत्ता टाकायचा आहे. माझ्याकडे वाळलेला हा कढीपत्ता होता म्हणून मी वाळलेला हा कढीपत्ता, तुमच्याकडे फ्रेश कढीपत्ता अवेलेबल असेल तर नक्की ते टाका. आणि चिली फ्लेक्सने छान चटपटीत अशी चव येते.
स्पायसी अशी चव येते, त्यामुळे मी इथे चिली फ्लेक्स पण टाकत आहे. आता सर्व साहित्य, दही आपण जे साहित्य टाकले आहे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. छान आपलं जे रवा आहे मिक्स झाला पाहिजे, सॉफ्ट असा आपल्याला डो करून घ्यायचा आहे. साधारण पाच दहा पाच एक मिनटं आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. डो अगदी सॉफ्ट असा मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे डो मळून झालेला आहे. आता लगेचच आपल्याला याचे मेदू वडे करून घ्यायचे आहे. ज्या साईजचे आपल्याला मेदू वडे बनवायचे आहे त्या साईजचा डो घ्यायचा आणि गोलाकार असा हाताने प्रेस करून घ्यायचा आणि मधोमध असा प्रेस केल्यानंतर मधोमध होल करून घ्यायचा आहे. समोरून आणि मागच्या साईडनं असा होल करून घ्यायचा. अशा पद्धतीने मी हे वडे बनवून घेत आहे. छोटासा डो घ्यायचा आणि हाताच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचा, मधोमध होल करून घ्यायचा. या पद्धतीने मी हे सर्व वडे बनवून घेत आहे. पण मला नंतर कळलं किंवा मला असं वाटत होतं की होल छान नीट बनत नव्हतं, त्यामुळे मी काय केलं होतं, सर्वच वडे मी तसेच बनवून घेतले. मग मला वाटलं की होल नाही बनत आहे, तर मग मी काय केलं, एक छोटासा असा मेदूच्या आकाराचा असा डो घेतला होता. त्याला काय केलं, पहिले सुरुवातीला हाताला पाणी लावून घेतला आणि बघा मी पुढे दाखवतच आहे, हाताला पाणी लावून घेतलं आहे, डो घेतला आहे, प्रेस केला आहे आणि बोटालासुद्धा मी इथे पाणी लावून घेतलं होतं. आता बघा मी पाणी लावून घेते आणि छान असा होल करत आहे. तर होल नीट नाही झाले ना, मग मला असं वाटलं की होल जर आपल्या मेदूवड्याला चांगले पडले तरच आपला मेदूवडा अट्रॅक्टिव्ह दिसते, म्हणून होल खूप महत्त्वाचं आहे. म्हणून सर्वच वडे जे बनवले होते त्यालाही पाण्याच्या साहाय्याने हात लावून छान मधोमध होल करून घेतला आहे. तर सर्वच वडे मी सुंदर असे बनवून घेतले आहे. बघा मी तुम्हाला दाखवत आहे. काही वडे मी त्या पद्धतीने बनवले आणि काही वडे या पद्धतीने बनवले. नंतर मी सर्वच वड्यांना पण पाण्याचा हात लावून होल नीट करून घेतले होते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने बनवून घ्या आणि बघा किती सुंदर आपले मेदूवडे तयार आहे. होल पण एकदम नीट झाले आहे, कुठेच क्रॅक किंवा तुटले नाही आहे, अगदी मेदूवडे तयार झालेले आहे. आता तेल गरम करून घ्यायचं आहे आणि वडे सोडून टाकायचे आहे. काळजी घ्यायची की तेल थोडं गरमच असलं पाहिजे आणि मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने वडे तळायचे आहे. कसं तर तेल तापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वडे सोडायचे आहे आणि दोन मिनटं झाल्यानंतर लगेच त्याला परतून घ्यायचं, अलग अरत परत करतच हे वडे तळून घ्यायचे आहे. इथे मी चम्मच घेतला आहे, मोठा चम्मच घेतला आहे आणि कंटिन्युअसली त्याला अरत परत करत राहिले आहे.
त्यामुळे काय होतं, आपल्या वड्याला, मेदू वड्याला आपल्याला गोल्डन असा कलर येतो आणि एकसारखा असा कलर येतो. आपण जर तेच तसेच तळत ठेवले तर त्याला गोल्ड एकसारखा असा कलर येणार नाही, म्हणून अशा पद्धतीने हे वडे तळून घ्यायचे आहे. अगदी बघा किती सुंदर आपले वडे तळून झाले आहे, अगदी क्रिस्पी होतात. सर्वच वडे या पद्धतीने तळायचे आहे. आणि यासोबतच आपण चटणी देखील करणार आहोत. त्यासाठी मी भाजलेले शेंगदाणे घेतले, फुटाणे डाळ घेतली आहे, हिरवी मिरची घेतली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकत आहे. त्यानंतर लसणाच्या दोन तीन कळ्या टाकत आहे. त्यानंतर तुम्हाला जर हवे असेल तर इथे दही टाकू शकता, स्किप केलं तरी चालेल. मी इथे दोन तीन चमच इथे दही टाकलेलं आहे. छान थोडंसं पाणी टाकून मी इथे ग्राइंड केलं आहे आणि आपली चटणी देखील तयार आहे. वाटीमधून काढून ठेवायची आहे आणि छान आपल्याला एक तडका देऊन द्यायचा आहे. पॅनमध्ये मी तेल गरम केलं होतं, मोहरी, जिरं आणि कढीपत्ता आणि एक लाल मिरची असा मी हे तडका बनवून दिला आहे, त्याच्यावर टाकून दिला आहे आणि अगदी चटपटीत अशी चटणी तयार झाली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटवर सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय.